नमस्कार फ्रेंड, मी आज माझ्या बायकोला सरप्राईज म्हणून काहीतरी बनवायचं ठरवलं. त्यात तिने ऑप्शन म्हणून पावभाजी हा निवडली. त्यानंतर मी लागणारे सर्व साहित्य घेतले, सर्व भाज्या घेतल्या व सर्व तयारी त्या कट करून झाल्यावरती एका कुकरमध्ये तेल टाकून त्या एक मिनटं परतून घेतल्या व त्यात पाणी टाकून गॅसवरती त्याच्या तीन शिट्ट्या घेतल्या. त्यानंतर भाजी स्मॅश करून घेतली. नंतर एका कढईमध्ये थोडं दोन चमचे तेल टाकून कांदा परतून घेतला व त्यात आलं लसूणची पेस्ट टाकली व त्यानंतर लाल तिखट टाकले व थोडंसं पाणी टाकून त्याला तरी येऊन दिली व नंतर त्यात भाजी मिक्स करून घेतली व ती नंतर ती भाजी मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये कोथ कोथिंबीर टाकली व त्यानंतर चवीप्रमाणे मीठही त्याच्यामध्ये टाकले व त्याला नंतर काही मिनटं उकळी येऊन दिली. त्यानंतर पाव गरम करून घेतले आणि अशा पद्धतीने नंतर मी भाजी तिला बनवून सर्व केली. तर कसं वाटलं माझं सरप्राईज नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.